आम्ही चढणार होत्या, आम्ही उतरणार होत्या, डायरेक्ट गाडी आमची खड्ड्यात चढवली.
काय झालं ताई? काय आलं?
माझी गाडी खड्ड्यात गेली, तरी पण मला टेकला.
त्या वाकणातून इथं गाडी आम्ही थांबवल्या.
तरी पण घासला मला.
काय बोलतोय तो?
तो बोलतोय का मी चढत होता म्हणून का मी थांबला नाही. अरे पण चढ बाजूला तर घेऊन थांबायचा.
गाडी ठोकून पुढे निघालाय बोलतोय का
1 किलोमीटर अंतर लांब आलं ते आणि आमची गाडी पूर्ण त्या ह्याच्यात उतारली.
मग तो काय? किती जण होते गाडीत?
आम्ही काय चौघा जण आहो.
फॅमिली आहे गाडी.
फॅमिली आहे पूर्ण आमची. ही बघा गाडी किती पूर्ण ही झाली.
दादा, काय झालं? काय झालं?
तुम्ही जाग्यावर चला तिथं परिस्थिती काय आहे ती बघा.
ठोकून गाडी पुढे घेत होतात ना? ठोकून गाडी पुढे घेत होतात. कुठं म्हणजे थांबली नाही गाडी, ब्रेक लागला नाही एवढं अंतर आल्यावर? नाही, एवढा अंतर आल्यावर ब्रेक लागला नाही गाडीचा.
आम्ही पाठलाग करत झालो त्याची.
विचारा त्या टनातलं, मोठ्या टनातलं ना तिथे ठोकून किती गाडी पुढे आले, पुढे गाडी किती आली विचारा.
पत्रकार आहेत.
आहे ना, मग ते माझा, मी काय, मी गरीब माणूस आहे. मग तुम्ही येऊन बघा ना, मला तुमची काय वाट नाही बघत. तुम्ही येऊन बघा फक्त, तुम्ही येऊन बघा फक्त, तुम्ही प्रेमाने येऊन बघा, तुम्हाला कसा वाटतंय तो बघा. माझा जीव माझ्या जीवाला लागलाय, माझ्या जीवाला लागलाय, तुम्हाला काय फरक नाही पडत लागला तरी. अहो मग मी बोबाटला का नाही? एवढा जोरात ओरडतोय की अहो थांबा थांबा, काय करताय दादा? गाडी लागते माझी, गाडी लागते.
कुठले भाऊ, कुठले तुम्ही? गाव कुठला तुमचा?
तुम्ही माणुसकी आहे आमच्यातलं, काय घाबरू नका. तुम्हाला एक काय असा कोण नाही करू शकत, लक्षात ठेवा, जरा माणुसकी ठेवा. देवाला आम्हाला पण आहे ना प्रश्नाचा उत्तर द्यायचा आहे. हे बघा, तुम्ही पण रस्त्यात चालताय, मी पण रस्त्यात चालतोय, पण काहीतरी पद्धत आहे का नाही?
झालंय, उद्या आमच्यात पण
माणुसकी आहे का नाही काहीतरी? तुम्ही जर ओरडून, मी जर असून पण तुम्ही ठोकून पुढे गाडी जागा चढालाय एवढा लांब.
ए, इकडे या. हे बघा, हा 500 रुपयात काम होणार आहे का? तुम्हीच सांगा.